परळी शहरातून मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये आंदोलनाला बसले होते, त्यांनी उपोषण केले होतं, त्यावेळेस त्यावेळेस त्यांची तब्येत अतिशय खालावलेली होती आणि अशा खालावलेल्या तब्येतीमध्ये अनेक मराठा समाज बांधवांनी वेगवेगळे नवस उपवास या ठिकाणी केलेले होते.
शांत बस, शांत बसा.
आणि त्या परळीचे आमचे जे काही आबासाहेब देशमुख आहेत त्यांनी या ठिकाणी जरांगे मनोजदादा जरांगे पाटलांच्या तब्येतीची सुधारणा व्हावी, त्यांची तब्येत चांगली व्हावी यासाठी एक नवस बोलला होता किंवा परळी ते तुळजापूर पायी दिंडीमध्ये पायी या ठिकाणी येऊन मी या ठिकाणी दर्शन घेईन आणि आमच्या मनोजदादा जरांगे पाटलांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभो यासाठी आज नवसपूर्ती करण्यासाठी परळी तालुक्यातून आपले बांधव या ठिकाणी अगदी शांततेच्या मार्गाने तुळजापूर वारीसाठी पायी निघालेले होते. आणि ही रॅली निघत असताना वेगवेगळ्या चौकातील महापुरुषांच्या प्रतिमांना हार घालून ही रॅली या ठिकाणी पुढे जात होती. याच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, या सर्वांना अभिवादन करून रॅली या ठिकाणी आझाद चौकातून वैद्यनाथ कॉलेजकडे येत असताना अचानकपणाने काही तरुणांना रॅलीमधील अजय देशमुख नावाच्या आमच्या बांधवाला विनाकारण काही समन नसताना या ठिकाणी मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. तो अतिशय निषेधार्ह आहे आणि लाज वाटणार आहे. मराठा समाज आपल्या हक्काच्या मुलाबाळांच्यासाठी आपण आरक्षण मागत आहोत, कुणाचाही विरोध करत नाहीत किंवा कुणाच्या विरोधात पण नाहीत. आणि मग हे सगळं असताना अगदी शांततेच्या मार्गाने रॅली निघत असताना मराठा समाज बांधवावर परळी शहरामध्ये असा भ्याड हल्ला व्हावा हे अतिशय निंदाजनक आहे आणि याचा संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि परळी तालुक्याच्या वतीनं आम्ही तीव्र शब्दामध्ये याचा निषेध करतो. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती केली, आम्ही या ठिकाणी रस्त्यावर बसलेलो आहोत. पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती, आम्हाला वातावरण दूषित करायचं नाही. ज्यांनी कुणी या पद्धतीचा हल्ला केला त्यांच्यावर कठोर कारवाई करा, त्यांना अटक करा, अशी संपूर्ण सकल मराठा समाजाची मागणी आहे. आणि हे झाल्याशिवाय आम्ही ही या ठिकाणी तुळजापूर पायदिंडी पुढे जाणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. जाहीर निषेध, जाहीर निषेध.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे.
परळी वैद्यनाथ शहरापासून तुळजापूर या ठिकाणी पायदिंडी सुरू केली होती आणि या पायदिंडीला सुरुवात झाल्यानंतर परळी शहरामध्ये वैद्यनाथ मंदिराच्या समोर वैद्यनाथ कॉलेजच्या समोर पायी दिंडी आल्यानंतर आपला एक बांधव अजय देशमुख या बांधवावर या ठिकाणी या परळीतल्या गुंडांनी भ्याड असा हल्ला केलेला आहे. या मारहाणीचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत या आरोपींना अटक करणार नाहीत तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाहीत, ही दिंडी पुढे जाणार नाही. या ठिकाणी या परळी शहरातली दादागिरी, गुंडगिरी या पुढच्या काळामध्ये आम्ही सहन करणार नाही. यापूर्वी सुद्धा अनेक आमच्या मराठा बांधवावरती असे भ्याड हल्ले झालेले आहेत. निवडणुकीमध्ये सुद्धा आणि निवडणुकीच्या नंतर सुद्धा आमच्या बांधवाला टार्गेट केलं जात आहे आणि जाणीवपूर्वक या ठिकाणी आमच्या तरुणांना मारहाण केली जात आहे. आमचा लढा इतर कोण्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही किंवा कधीही कोण्या जातीचा आम्ही काही मागितलं नाही. माननीय मराठा योद्धे मनोज जरांगे दादा यांचा लढा आपल्या आरक्षणाच्या हक्काचा लढा आहे. भारतीय राज्यघटनेने दिलेले अधिकार ते आम्हाला मिळत नाहीत, ते मिळावेत यासाठी हा संघर्ष चालू आहे. आणि असं असताना या ठिकाणी या तरुण बांधवावरती जाणीवपूर्वक हल्ले करून आम्हाला या ठिकाणी आमच्या आंदोलनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. या पुढच्या काळामध्ये ही झुंडशाही, ही दादागिरी, ही हुकुमशाही यापुढे आम्ही सहन करणार नाहीत. त्यामुळे माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण ताबडतोब आरोपींना अटक करावं आणि त्याच्यानंतर मग आमचा दिंडीचा मार्ग हा पुढे चालू होईल, एवढंच या निमित्तानं सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अटक करा, अटक करा, आरोपीला अटक करा. अजय देशमुख बांधवाला मारहाण केल्याचा जाहीर निषेध. जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.